MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मानवतेचा हात पुढे-औसा येथे गंभीर अवस्थेतील मनोरुग्णास मदतीचा आधार, लातूरला पुढील उपचारासाठी हलवले. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar, Ausa. आज सुलेमान शेख यांनी फोनवरून माहिती दिली की मागील 3 दिवसांपासून एक मनोरुग्ण रस्त्यावर पडून होता. त्यांच्या सूचनेवरून खाजाभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली औसा येथील CNG पंपाजवळ गंभीर जखमी अवस्थेतील मनोरुग्ण आढळून आला. तातडीने मदत कार्य सुरू करत संबंधित व्यक्तीस औसा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर पुढील योग्य उपचारासाठी लातूर येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यात पुढाकार घेत सुलेमान शेख, वसीम शेख, रेहान पटेल, इखलास कुरैशी, गुड्डू शेख, सैफ शेख, जावेद शेख आणि आबेद बोरीकर हे सर्वजण उपस्थित होते. त्यांच्या या माणुसकीच्या कार्यामुळे एका जीवाला नवसंजीवनी मिळाली. ही घटना सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण असून अशा प्रसंगी समाजातील प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकावे असा संदेश यातून मिळतो. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.